सरकार मनोज जरांगेच्या प्रत्येक मागणीसमोर झुकेल अशी परिस्थिती राहिलेली नाही, प्रकाश अण्णा शेंडगे. यापूर्वी आम्हाला वाटत होतं सरकार घाबरते आहे. काल पहिल्यांदाच मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी आपली भूमिका मांडली आहे. आता असे वातावरण तयार झाले आहे की सरकार मनोज जरांगेच्या प्रत्येक मागणीला झुकणार नाही. असे मी असे म्हणणार नाही की जरांगे घाबरले. आता परिस्थिती निर्माण झाली आहे की सरकारने देखील आक्रमक पवित्रा घेतला आहे. सामाजिक न्यायाचा लढा आहे. माझी विनंती आहे की मराठा समाजाच्या नेत्यांना आणखी महाराष्ट्रातील वातावरण न तापवता ओबीसी आणि मराठा वाद संपवला पाहिजे. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशामध्ये फक्त सगळे सोयरे नसून गणगोत आणि शपथपत्र आहे. हरकती मागवल्या होत्या तेव्हा ओबीसी व भटक्या विमुक्तांनी दहा लाखाच्या वर हरकती दिल्या आहेत. या हरकतीमुळे सरकारला हा अध्यादेश काढणे सोपे जाणार नाही. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी आमचा विरोध आहे. सगळे सोयऱ्यांच्या जी आरला आमचा विरोध आहे. बारामतीत नणंद भावजई ही लढाई आपणास पाहायला मिळणार आहे. बारामतीत ओबीसीचा तगडा उमेदवार देणार आहोत. या तिरंगी लढतीत आमचा उमेदवार निवडून येणार आहे.
आता दोन प्रस्थापित उमेदवार जे आहेत ते एकमेका काय नणंद भाऊजाईची लढाई त्या ठिकाणी होत आहे असं आपल्याला सगळ्यांना पाहिले आपण पाहिलेलं आहे. पण त्या ठिकाणी ओबीसीचा सुद्धा जो आहे त्या ठिकाणी तगडा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत आणि या तिरंगी लढतीमध्ये विजय जो आहे तो आपल्याला नक्कीच ओबीसीच्या उमेदवाराचा झालेला आपल्याला पाहायला मिळेल. ती लढत अतिशय रंगतदार होणार आहे आणि आम्ही आता वेट अँड वॉच, आमच्याकडे पाच सहा तगडे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही थोड्या दिवसात आठ आठवड्याभरात आमचा उमेदवार बारामतीचा जो आहे तो आम्ही नक्की जाहीर करू. बारामती लढाई सुद्धा प्रस्थापिता विरुद्ध विस्थापिताची लढाई जी आहे ती आम्ही या ठिकाणी आपल्याला झालेली दिसेल आणि त्यात विजय जो आहे तो विस्थापिताचा झालेला असेल. हे पहा कसं आहे की या ठिकाणी ओबीसी आणि दलित हा जर एकत्र आला तर या महाराष्ट्रामध्ये मोठी राजकीय आणि सामाजिक क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची प्रक्रिया जी आहे ती या महाराष्ट्रामध्ये आम्ही या यापूर्वी सुरू केलेली आहे. यापूर्वी लाखा लाखांचे आम्ही तीन मेळावे झालेले आहेत. या ठिकाणी चौथा मेळावा जो आहे तो आज परभणीमध्ये या ठिकाणी होत आहे. त्या ठिकाणी सुद्धा लाखाचा जनसमुदाय त्या ठिकाणी येत आहे. त्या ठिकाणी ओबीसी, भटके मुक्त आणि दलित हे सगळे समाज जे आहेत एकत्रितपणे या ठिकाणी एक महाएल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि हे दलित आणि ओबीसी ह्या सगळ्या चळवळी एकत्र येण्याची प्रक्रिया जी आहे त्या निमित्तानं झालेली आहे. मला पूर्ण आशा आहे की भविष्यात आंबेडकर साहेबांचा पक्ष आणि आमचा ओबीसी बहुजन पार्टी जी आहे ते एकत्रित आल्यास या राज्यामध्ये क्रांती झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रकाश आंबेडकरांशी या संदर्भात चर्चा त्यांच्याशी काही झाली का राजकीय?
चर्चा झाली.
जागा वाटपाचं काय झालं?
नाही नाही, सोबत येण्यासंदर्भात काही चर्चा झाली का प्रकाश आंबेडकर?
हे पहा, आमचा पक्ष स्थापन होऊन आता दहा बारा दिवस झालेले आहेत आणि त्यामुळे ही चर्चा जी आहे आता आमचे आता मेळावे सुरू आहेत. मेळाव्यातून आमच्या म्हणजे ग्राउंड लेवलला जे आहेत समाज जे आहे ते एकत्रितपणे करण्याची प्रक्रिया आमची सुरू आहे. ही ही आता झाल्या झाल्या आमची नक्की चर्चा जी आहे ती चर्चा आम्ही करू.
तसा प्रस्ताव तुम्ही दिला का किंवा त्यांच्याकडून तसा काही आला का वगैरे?
हो, आमचा प्रस्ताव आता त्यांचा त्यांना आज किंवा उद्यापर्यंत आमचा प्रस्ताव त्यांना जाईल. आमचं लेखी पत्र सुद्धा त्यांना तसं जाणार आहे. आणि या ठिकाणी जी गाव गावागावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ज्यावेळी ह्या दलित असतील, तेली, माळी, साळी, कोष्टी, कुमार, धनगर, वडार हे एकत्र आले तर महाराष्ट्रामध्ये सरपंच सुद्धा जो आहे तो मराठा समाजाचा किंवा कुठल्याही प्रस्थापित समाजाचा होऊ शकत नाहीये. ही भावना आता दलितांच्या मध्ये झालेली आहे, ओबीसीच्या मध्ये झालेली आहे आणि भटक्या मुक्तांच्या मध्ये झालेली आहे. त्यामुळे हे जे समीकरण जे आहे, हे समी एकत्रीकरण समीकरण जे आहे ते आता हे जवळपास येत चाललेलं आहे. आणि थोड्या दिवसात जे आहे तर आमच्या एकत्रीकरणाच्या बैठकीत सुद्धा या ठिकाणी करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
बारामती.
यापूर्वी अशीच भूमिका आम्हाला वाटत होती की सरकार याला घाबरते, पण काल पहिल्यांदा जर जी भूमिका मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी मांडली त्यामुळं असं असं एक वातावरण निर्माण झाले की आता सरकार मात्र जे आहे आता सरकार मनोज जरांगेंच्या प्रत्येक मागणीपुढे झुकेल अशी परिस्थिती नाही.
आणि त्यामुळे ते आज परत आले का सराटीला?
आता तो त्यांचा निर्णय त्यांनी कशासाठी घेतला त्यांनाच माहिती आहे. मी असं म्हणणार नाही की जरांगे घाबरले किंवा किंवा सरकारने हे केलं, पण एकंदरीत परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आता सरकार सुद्धा जे आहे ते आक्रमक पवित्र्यात झालेलं दिसतंय. त्यामुळं हा सामाजिक न्यायाचा लढा लढा जो आहे तर माझी विनंती आहे मराठा समाज नेत्यांना सुद्धा आता आणखीन वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं आता न तापवता या ठिकाणी आता ओबीसी आणि मराठा हा वाद आता संपवला पाहिजे. जे महाराष्ट्र सरकारने टिकणारं आरक्षण दिलेलं आहे त्या ठिकाणी आपण ते घ्यावं, त्याला आमचाही पाठिंबा राहील आणि भविष्यात सुद्धा त्या त्याच्या मागे आम्ही राहू. आम्ही शुभेच्छा देतोय की ते कोर्टामध्ये टिकावं अशाही शुभेच्छा आम्ही देत आहे. कारण हा विषय जो आरक्षणाचा जो आहे तो आता या ठिकाणी कुठेतरी वाद मिटला गेला पाहिजे. कारण गावागावामध्ये या हा महाराष्ट्रामध्ये गाव कुसाबाहेर आणि गावामध्ये राहणारा जो समाज जो आहे एकत्रितपणे या ठिकाणी नांदताना गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेला आहे. एक सामाजिक न्यायाचा सलोखा या महाराष्ट्रामध्ये झालेला दिसला दिसला होता, पण आता ह्या मराठा समाजाच्या ओबीसीमध्येच मागणी केल्यामुळं हा हा जो आहे हा सामाजिक सलोखा बिघडलेला आहे. तो पुन्हा एकत्रित करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा अशी विनंती मी या ठिकाणी करेल. आम्ही कुणाच्या हक्काचं मागितलेलं नाही, आमच्या हक्काचं आमच्या त्या गरीब समाजाच्या ताटातलं कुणी मागू नये अशी अशी विनंती मी सगळ्यांना करतो. आणि पुन्हा एकदा सरकारला आम्ही इशारा देतो की आपण कुठल्याही परिस्थितीत आता जे काय केले ते आपण प्रमाणापेक्षा जास्त आपण हे स्टेप्स घेतलेले आहेत. आता आणखीन एखादी स्टेप्स ओबीसीच्या विरुद्ध घेतली तर मग मात्र ओबीसीच्या रोषाला आपल्याला सामोरे जावं लागेल. ओबीसीची साठ टक्के वोट बँक आहे आणि त्याला घालवणं हे कुठल्याही सरकारला परवडणार नाही. तेव्हा कसं आहे की मुळात तर या महाराष्ट्रात तमाम ओबीसी आणि भटक्या मुक्तांना मराठा समाजाला कुणबींचे दाखले देऊन त्या ठिकाणी ओबीसीमध्ये घेण्यासाठी स्पष्ट विरोध आहे. त्यामध्ये जो सगळे सोयऱ्यांचा जो अध्यादेश जो काढणार आहे त्या अध्यादेशामध्ये नुसतं सगळे सोयरे नाही आहे, त्या ठिकाणी गणगोत पण आहे आणि त्यामध्ये शपथ शपथपत्र सुद्धा आहे. आणि ते जे अध्यादेश जे आहे अध्यादेश काढणार आहे त्यांना हरकती मागवल्या होत्या. त्या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्तांनी जवळपास दहा लाखाच्या आसपास जे आहेत त्या हरकती आम्ही दिलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला तेवढं सोपं जाणार नाही आहे की तो अध्यादेश काढणं. आणि जर अशा प्रकारे जर अध्यादेश काढून जर पुन्हा आणि ओबीसी सत्यानाश जर होणार असेल महाराष्ट्रामध्ये तर ओबीसी हा या महाराष्ट्रातला शांत बसणार नाही. तो सुद्धा जो आहे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही करू शकतो. आम्ही आतापर्यंत सरकारला सहकार्य केलेलं आहे आणि सरकारनं जी आता भूमिका घेतलेली आहे की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं, त्या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण एसईबीसी दिलेलं आहे, त्या ठिकाणी कायदा करून दिलेला आहे, त्या त्याचं आम्ही समर्थन केलेलं आहे. आम्ही सरकारचं अभिनंदनही केलेलं आहे की एक चांगलं टिकणारं आरक्षण तुम्ही मराठा समाजाला दिलेलं आहे. पण असं असताना जर सरकार दुसरीकडे जर ओबीसीचा आरक्षणाचा जर सत्यानाश करणार असेल तर त्याला मात्र ओबीसीचा स्पष्ट विरोध असेल. कुठल्याही परिस्थितीत हे सगळे सोयरे आणि गणगोत आणि शपथपत्र हे ना ओबीसीना मान्य आहे, ना भटक्या मुक्तांना मान्य आहे, ना शेड्यूल ट्राईबला मान्य आहे, कारण शेड्यूल कास्टला मान्य आहे. कारण या अध्यादेशाचा परिणाम जो आहे तो शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा होणार आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये सुद्धा होणार आहे. शपथ दिली की तो शेड्यूल कास्ट होणार आहे, शपथ दिली की तो एस टी होणार आहे. इतका सोपा मार्ग जो आहे तो आपल्या घटनेमध्ये लिहिलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारे सगळ्या सोयरे आणि गणगोताचा जी आर जो आहे तो काढण्याला स्पष्टपणे विरोध आहे. जर सरकारनं तसं तशी हिंमत केली तर मात्र सरकारला ओबीसी आणि भटक्या मुक्ताशी दोन हात जे आहेत ते करावे लागणार, त्याची जबाबदारी सरकारवरती असेल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे आहे ते मात्र या सरकारला घरचा रस्ता दाखवल्याशिवाय हा ओबीसी आणि भटके मुक्त शांत बसणार नाही.
manoj jarange patil वारंवार हट्ट करतायत आणि त्यापुढे आपण पाहतो की नेहमी सरकार झुकल्यामुळे घाबरते का manoj jarange?